नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, रमा ही अर्थाला सांभाळत असते आणि बाहेर खूप जोरात पाऊस पडत असतो. अक्षय आता त्या पावसाचा आनंद घेण्यासाठी बाहेर जातो, तर त्याला असा भास होतो की रमा तिथे आली आहे आणि तो रमाचा हात पकडून तिला जवळ ओढत असतो. आणि त्यानंतर तिथे सीमा जाते. सीमा हा सर्व प्रकार पाहून तिच्या लक्षात येतं की अक्षय हा नक्कीच रमाची वाट पाहतोय. पाऊस खूप छान पडतोय आणि त्याला रमासोबत भिजायचं आहे वाटतं. असं लक्षात आल्याबरोबर ती आतमध्ये जाते आणि रमाला म्हणत असते की रमा, अगं बाहेर बघ ना किती छान पाऊस पडतोय, अक्षय बाहेर पावसात भिजतोय, तुला जायचं असेल तर जा ना. तर रमा म्हणते, अहो आई, अर्थाला सोडून मी कशी जाणार, नको आई मी नाही जात. तर सीमा म्हणते की अगं असं काय करते, अक्षय तुझी वाट बघतोय, जा बरं. असं म्हटल्याबरोबर रमा आता बाहेर जाते. पण जेव्हा रमा बाहेर जाते ना तेव्हा दुसऱ्या दरवाजाने अक्षय आतमध्ये येतो आणि त्यामुळे काय होतं, रमाला अक्षय दिसतच नाही. आणि मग इकडे रमा त्याला पाहते तर त्या अक्षय नाही असं म्हणून ती पुन्हा घरामध्ये यायला निघते. तर इकडे अक्षयसुद्धा रमाला बघत त्याच्या रूममध्ये असतो आणि सीमा म्हणते की अरे अक्षय, तू घरात आलास का? पण रमा तर तुला बघायला बाहेर गेली, मी तुला बघितलं आणि तू रमाची वाट बघत होतास ना, हे माझ्या लक्षात आलं म्हणून मी रमाला बाहेर पाठवलं. तर मग असं म्हटल्यावर सीमाचा ऐकून आता अक्षयसुद्धा पुन्हा बाहेर जातो आणि रमाला आवाज देत असतो. आता रमा आणि अक्षय दोघंही पावसात जातात आणि भिजायला लागतात. तर अक्षय तिला जुन्या आठवणींमध्ये घेऊन जातो आणि म्हणतो की रमा, तुला हा पावसात भिजल्यावर काही आठवतंय का? जेव्हा आपली पहिली ओळख झाली होती ती ह्या पावसापासूनच ना? तूच पावसात भिजत होतीस तेव्हा मी तुला एक दोन वेण्यांवाली साधी मुलगी समजलो होतो, पण नंतर तुझ्या तू जेव्हा बोलायला लागली ना तेव्हा मला तुझ्यामध्ये काहीतरी वेगळंच दिसलं आणि तो पडणाऱ्या पावसामध्ये मला मोती दिसत होते, जणू काही मोती नाचतायत आणि त्या मोत्यां मी ते मोती झेलतोय असं मला काहीतरी फील झालं होतं. तर रमा आता खूप लाजते. तर अक्षय तिचा हात ओढत तिला जवळ घेत असतो आणि दोघांचाही पावसामध्ये रोमांच चालू असतो. तर तिथे आता जान्हवी आणि आनंद भाऊजी येतात, तेही रमा अक्षयला पाहून तेही भिजायला लागतात. तेही आता पावसाचा आनंद घेत असतात आणि चौघंही खूप वेळ पावसातच भिजत असतात आणि रोमांचसुद्धा करत असतात. तर थोड्याच वेळात ते आतमध्ये येतात, त्यांना खूप थंडी वाजलेली असते आणि मग तिथे सीमा असते. आता रमा आणि अक्षयचं भांडण चालू होतं. रमा अक्षयला म्हणते की अक्षय, तुला काय गरज होती पावसात भिजायची, तुझ्यामुळे मी पावसात आली, बघ मला किती थंडी वाजून आली आहे, मला त्रास होतोय अक्षय. अक्षयला सुद्धा खूप शिंका येत असतात आणि मग ते दोघं एकमेकांना आरोप करत असतात की मी गेलो तू कशाला आलीस, तू गेले तू गेला म्हणून मी आली, असं त्या दोघांमध्ये चालू असतं. सीमा हे सर्व ऐकत असते आणि लगेच त्यांच्यासाठी गरमागरम भाजी बनवते आणि चहासुद्धा आणते. आणि मग आता रमाला टेन्शन आलेलं आहे की अक्षय, मी खूप भिजली, मला एवढी थंडी वाजते ना, मी आता अर्थाला कसं उचलणार, तिला त्रास तर होणार नाही ना. सीमा म्हणते की अगं इतकं लक्ष नाही द्यायचं, लहान बाळ आहे ना, आम्ही आहोत त्याला सांभाळायला, तू काळजी करू नकोस, हा क्षण कशाला घालवायचा, असं म्हणून ती आता अक्षय आणि रमाकडे बघत असते.
पुढे आता अक्षय हॉलमध्ये एकटाच बसलेला असतो, तर तिथे शशिकांत येतो आणि इकडे अक्षयला खूप शिंका येत असतात. आता शशिकांत म्हणतो की अक्षय काय रे, पाण्यात भिजलास का, शिंका कसल्या येत आहेत तुला? आणि मुद्दामूनच ते अक्षयला चिडवत असतात. आता अक्षय काही शशिकांतचं बोलणं कधीच ऐकत नसतो. शशिकांतवर अक्षय खूप चिडतो आणि म्हणतो की तुम्हाला काय करायचंय? मग आता शशिकांत म्हणतो की अरे पण तू तर एका मुलीची जबाबदारी घेतली आहेस ना, तू बाप आहेस ना त्या बाळाचा, मग ही अशी लक्षणं? अक्षय म्हणतो की मला जबाबदारी शिकवण्या अगोदर तुम्ही किती जबाबदारी पार पाडली ना याचा विचार करा. आणि दोघांमध्ये पुन्हा वादविवाद चालू होतात. तर मग पुढे आता शशिकांत अक्षयला असं म्हटल्याबरोबर अक्षय खूप चिडतो. तर शशिकांत म्हणत असतो की मी तुला आज काहीतरी बोलणार आहे, म्हणजे माझा बछडा आहेस ना तू, पण तू एका मुलीची जबाबदारी घेतली आहेस हे तुम्हाला सिद्ध करून दाखवायचं. आता तू बोललास ना की मी जबाबदारी पूर्ण केलेली नव्हती माझ्या मुलांची, तर तू तरी पूर्ण करून दाखव. आणि या बाबतीत आज तू हरलायस, कारण तुला शिंका येतात ना, तू बाळाला नाही घेऊ शकत आज, तुला झिरो मार्क्स आणि मी एक, मला एक मार्क्स मिळाला आहे. आजपासून आपल्या दोघांमध्ये स्पर्धा, कोण जिंकणार हे ठरवायचं आता. आणि मग असं ते आव्हान करत अक्षयला म्हणतात की आता दाखव जबाबदारी स्वीकारून एका मुलीच्या बापाची. असं म्हटल्याबरोबर अक्षय म्हणतो की ठीक आहे, मी दाखवेल तुम्हाला करून. आणि अक्षय खूप रागात शशिकांतबरोबर बोलत असतो. तर दुसरीकडे आता रमा अक्षयला आठवण करून देते की आज काय तारीख आहे हो, आज तर अर्थाचं लसीकरण होतं, आपण तिला न्यायला हवं होतं, पण मला तर सर्दीने खूपच त्रास होते, मी अर्थाला कसं उचलणार, मी तिला कसं घेऊन जाऊ बाहेर. अक्षय म्हणतो की मी आहे ना रमा, मी घेऊन जाईल तिला, तू नसलीस म्हणून काय झालं, मी आहे ना, आपण दोघांनी ठरवलंय ना की तिची जबाबदारी दोघं मिळून पार पडणार, मग जेव्हा तू नसेल तेव्हा मी असणार. पण इकडे शशिकांत आता अक्षयला म्हणत असतो की अरे आपल्या कंपनीमध्ये ना खूप मोठं डील करायचं आहे, खूप मोठी ऑफर आली आहे, पण जो मेन शेफ आहे ना तो फोनच उचलत नाही आहे, मग आता करायचं काय? आणि हातची संधी आपण गमावू पण शकत नाही, कारण याच्यामध्ये आपल्याला कोटीने पैसा मिळणार आहे आणि आपला बिझनेससुद्धा ग्रो होणार आहे. असं अक्षयला म्हटल्याबरोबर आता अक्षयला कळत नसतं की मी नक्की अर्थाबरोबर जाऊ की. तर मग पुढे आता अक्षयला आता कळत नसतं की मग आता तो अर्थाबरोबर लसीकरणाला जाणार की त्यांच्या कंपनीमध्ये एवढं मोठं डील करायचं आहे, तर मग अक्षय तिथे नसला तर ते कसं पूर्ण होणार, म्हणून शशिकांत आता अक्षयला मुद्दामूनच मागे खेचण्याचा प्रयत्न करत असतो. पण अक्षय आता रमाच्या बाजूने होतो आणि म्हणतो की रमा आज अर्थाचं लसीकरण आहे ना, मग मी घेऊन जाणार तिला. आता अर्था त्याला खूप महत्त्वाची आहे, पण मग इकडे मुकादम कंपनीची ग्रो होणार असते. तर त्याच्यामुळे आता शशिकांत पुन्हा एकदा अक्षयला म्हणतो की एकदा विचार कर बछड्या, आपल्या पूर्ण प्रॉपर्टीचा विषय आहे, तू काय करायचं ठरवलंयस? पण तरी अक्षय म्हणतो की मी अर्थाला लसीकरणासाठीच घेऊन जाईल. तर प्रेक्षकांनो, पुढे आता जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. अक्षय अर्थाला खरोखर लसीकरण देण्यासाठी घेऊन जाईल का, की मग त्याला मुकादम कंपनीचं ग्रो ग्रो करण्यासाठी त्या त्याला आता सपोर्ट करावाच लागणार आहे, मग तो ते करेल का, हेच आपल्याला बघायचं आहे. तर आता प्रेक्षकांनो, पुढे आता रेवा पुन्हा एकदा रमा अक्षयच्या संसारामध्ये आग लावण्यासाठी तयार झालेली आहे. ती नवनवीनच चाल करणार आहे हे आपल्याला पाहायला मिळणार आहे.
दुधूला खायला दे ना दूध, खायला दे ना दूध.
तर मग प्रेक्षकांनो, आता एकही एपिसोड मिस करू नका, पाहत राहा muramba. अशाच मालिकांचे अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला एकाच वेळेत पाहायला मिळतील. तर मग प्रेक्षकांनो, सबस्क्राईब करा नक्की आणि पाहत राहा muramba. धन्यवाद.